श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे Supriya lifestyle या चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे स्वामी सेवेकरी आहेत, जे स्वामी भक्त आहेत, ज्यावेळी ते दररोज नामस्मरण करायला बसतात, स्तोत्र मंत्रपठण करायला बसतात की त्यांच्या मनामध्ये खूप वाईट विचार येतात, निगेटिव्हिटी येतात, मन लागत नाही सेवेमध्ये. तर असं का होतं, यामागचं कारण काय आहे, तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या चॅनेलवरचे सर्व व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर असं का होतं, तर आता लक्षात घ्या की कसं असतं, ज्यावेळी आपण स्तोत्र मंत्र पठण करतो किंवा नामस्मरण करतो, ज्यावेळी काय की मनामध्ये खूप वाईट विचार येतात, कारण की मन इतके चंचल आहे की त्याच्या मनामध्ये मन आपलं वि स्थिर नस नाही आहे. आज इथे तर थोड्या वेळात कुठे जाईल सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये इतकी वाईट विचार येतात की निगेटिव्हिटी येतात, मन खूप विचार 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 कहर माजलेला असतो, मनामध्ये खूप विचारांचा कहर माजलेला असतो. त्याचबरोबर लक्ष लागत नाही, मन लागत नाही. तर असं का होतं? याचबरोबर याचं मेन कारण असं आहे की आपल्या मनामध्ये काही विकार असतात, त्याला षडरिपू असे म्हणतात. जसं की काम, क्रोध, मत्सर, मोह, माया हे विकार आहेत. ते आपल्यामध्ये वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेले असतात. आणि आपण ज जसं की जशी सेवा करतो, स्वामीं स्वामींना आपलं नामस्मरण करतो, ज्यावेळी आपल्या एका पॉझिटिव्ह एनर्जी आपण निर्माण करत असतो आणि हे करण्यापासून हे विचार परावृत्त करत असतात, आपल्याला विरोध करत असतात. तर असं का करत असतात? मी तुम्हाला थोडक्यात उदाहरण देते की असं का होत होत असेल. समजा की एक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये पाचशे कामगार काम करत आहेत आणि त्यातले हज एक शंभर कामगारांना अचानक काढून टाकण्यात आलं की काही कारणास्तव की त्या त्यांचं काम चांगलं नाही, त्यांची वर्तणूक चांगली नाही, म्हणून त्यांच्या बॉसने त्यांना सांगितले की अचानक तुम्ही कामावर यायचं नाही. तर ते कामगार त्या कंपनीतून अचानक निघून जातील का? कारण ते किती तर वर्ष त्या कंपनीमध्ये काम करत असतील आणि अचानक की त्यांच्या काही कारणास्तव त्यांना असं काढून टाकण्यात आलं तर ते निघून जातील का? काहीच कोणीच जाणार नाहीत, कारण ते त्यांच्या साहेबांना, त्यांच्या बॉसना प्र पर प्रतिविरोध करतील, विरोध करतील, भांडण करतील, संप करतील आणि काहीतरी कालावधी आणि काहीतरी वेळ लागेल ना त्या बाहेर जाण्यासाठी. त्याचप्रमाणे कंपनी म्हणजे आपलं एक मन आहे आणि या या मनातून वाईट चांगले विचार ते काय असतात, जसं कामगारांसारखं त्याचप्रमाणे आपल्या मनातून वाईट विचार जाण्यासाठी सुद्धा आपल्याला आपल्यालाही काही कालावधी वेळ लागेल. ते आपल्या आपल्या मनातून लगेच जाणार नाही, त्यांना विरोध करतील सेवा करण्यापासून. आपल्या मनात असा गोंधळ.
निर्माण होईल. तर हे होत असेल, हे प्रत्येकाच्या बाबतीत होत असतं का? हे काय फक्त तुमच्या बाबतीत होत नसेल असं नाही. प्रत्येक सेवेकराच्या बाबतीत, प्रत्येक भक्ताच्या बाबतीत होत असतं. त्यामुळे असं जर होत असेल तर काहीही घाबरण्याची कारण कारण नाही. होत असेल तर होऊ द्या, फक्त त्या विचारांशी गप्पा मारायच्या नाहीत. होत असेल तर फक्त पाच मिनिटे जर तुम्ही सेवा करत असाल तर त्यांना तर त्यातली दोन मिनिटे जरी तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचेल तरी पुष्कळ आहे. कसं आहे की असं पहिल्या पहिल्यांदा सुरुवातीला होणारच. जरी जुनी सेवेकरी असतील तरी त्यांच्या भक्तीत जरी होत असेल तरी होणारच. कारण आपल्या मनामध्ये खूप वाईट विकार असतात, खूप वाईट विचार असतात. ते निघून जाण्यासाठी काही कालावधी लागतो, काही वेळ लागतो, काही अवधी लागतो. काहींच्या बाबतीत लगेच होईल तर काहींच्या बाबतीत जास्त वेळ लागेल. तर हे सगळं होताना आपल्याला काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही. आपल्या सेवा चुकवायच्या नाही आहे, आपल्या सेवेत राहायचे आहे. आपल्याला काहीही करून कितीही संकट येऊ दे, विघ्न येईल, कारण आपल्या ब स्वामींजवळ पोहोचायचे आहे. आपल्याला स्वा आपल्याला स्वा स्वामींच्या चरणापर्यंत पोहोचायचं आहे. आपल्याला स्वामींना स्वामींची सेवा सोडायची नाही. त्यामुळे असे जर विचार येत असतील तर न घाबरता दुप्पट जोमाने आपल्याला सेवा करायची आहे, सेवेमध्ये जायचं आहे. आणि असं होत असेल तर होऊ द्या, काही न काहीही न विचार करता, त्या विचारांशी गप्पा न मारता, काहीही टेन्शन न घेता सेवा करायची आहे आपल्याला. त्यांना त्यांचं काम करू द्या, आपण आपलं काम करायचं आहे. आपल्याला काम काम करणं से काम करून सेवा करायची आहे. कारण स्वामींना जास्तीत जास्त सेवा प्रिय आहे. ती सेवा स्वामींच्या स्वामींना आपल्याकडून काहीही अपेक्षा नाही आहे, त्यांना फक्त प्रिय आहे. त्यामुळे जर असं काही कोणाच्या बाबतीत होत असेल तर काळजी करू करण्यासारखं काही कारण नाही आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. एक दिवस असा येईल की हळूहळू हे तुमच्या मनातून हे वाईट विचार निघून जातील आणि एक दिवस असा येईल की तुमचं मन आणि शरीर इतकं शुद्ध होईल की तुमचं नामस्मरण इतकं सुंदर होईल की तुम्हीच नक्कीच स्वामी हे तुमच्याकडून करून घेतील. तर त्या काही शंका शंका नाही, त्यात काही शंका नाही. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि तुम्ही सेवा करायला सु चालू करा. तर तुमच्या मनामध्ये असे विचार येत असतील की माझी सेवा स्वामींपर्यंत पोचते की नाही, तर याचा काय काय करू, तर असं मनात विचार न आणता तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. कितीही वाईट विचार येऊ दे, कितीही संकट येऊ दे, तर त्या त्याच्यातून पार करून आपल्याला स्वामींपर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सहज सहज असेल की समजा असेल की असं का होत असेल तर तुम्हाला तुम्हाला समजला असेल की असं तर का होत असेल तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आता जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मला जर माझ्या चॅनेलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही मला सांगा, काय चुकत असेल, कशावर व्हिडिओ बनवू, तुम्हाला कशाची माहिती हवी तेही तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कारण.